नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप सर्व स्वागत आहे. आज आपण तांदळाचे उकडीचे मोदक मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र होण्यासाठी पस्तीसपेक्षा जास्त टिप्स पाहणार आहोत. या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे मोदक अगदी मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र होते. एक टिप नंबर एक, तांदळाच्या उकडीच्या मोदकासाठी कोणता तांदूळ वापरावा? सर्वात उत्तम म्हणजे आंबेमोहर तांदळाचे मोदक अगदी मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र होतात. टिप नंबर दोन, उकडीचे मोदक बनवण्यासाठी शक्यतो नवीन तांदूळ वापरा. नवीन तांदळाचे मोदक अगदी छान बनतात. टिप नंबर तीन, तुम्ही आंबे मोहर तांदूळ, बासमती तांदूळ, कोलम आणि रेशनचा तांदूळ हेही तांदूळ वापरू शकता. टिप नंबर चार, तुम्ही जर बासमती तांदूळ, कोलम तांदूळ वापरत असाल तर एक किलो तांदळासाठी शंभर ग्रॅम इंद्रायणी तांदूळ वापरा, म्हणजे तुमचे मोदक मऊ होतील. टिप नंबर पाच, जर तुम्ही रेशनचा तांदूळ वापरत असाल तर एक किलो रेशनच्या तांदळासाठी दोनशे ग्रॅम इंद्रायणी तांदूळ वापरा, म्हणजे तुमचे तांदूळ मऊ, पांढरे शुभ्र आणि सुगंधित होतात. कारण रेशनच्या तांदळाला चिकटपणा कमी असतो आणि सुगंधही नसतो, यासाठी त्यामध्ये दोनशे ग्रॅम आपल्याला इंद्रायणी तांदूळ वापरायचा आहे. पुढची टिप, आता मी नंबर सांगत नाही, डायरेक्ट सांगते, कारण त्यामुळे व्हिडिओ फार मोठा होईल. जर तुम्ही रेशनचा तांदूळ वापरत असाल तर तो तांदूळ स्वच्छ धुवून घ्या, कारण रेशनच्या तांदळामधले खूप सारं काळं पाणी निघतं आणि तांदूळ हलक्या हाताने धुवून त्यातलं पाणी निथळून घरामध्ये सावलीलाच वाळवून घ्यायचं आहे. आणि बाकीचे तांदूळ आहेत ते जर तुम्ही धुतले नाहीत किंवा किंवा हे तांदूळ तुम्ही कॉटनच्या कापडाने, ओल्या कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचे आहेत आणि ते सुकवून नंतर दळून आणायचे आहेत. कारण तांदळाला कीड लागू नये यासाठी तांदळाला आजकाल पावडर लावलेली असते, यासाठी आपल्याला तांदूळ एक तर धुवून घ्यायचा आहे किंवा कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचा आहे. आणि हा तांदूळ घरामध्ये सावलीला सुकवायचा आहे. जर उन्हामध्ये तांदूळ सुकवला तर तांदळाचे तुकडे पडतात आणि त्याचे मोदकही असे कडक बनतात. तांदूळ सुकवल्यानंतर ज्या सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे आपण तांदूळ ज्यावेळेस दळून आणतो त्यावेळेस तांदूळ तांदळावरतीच दळून आणायचा आहे. दुसऱ्या धान धान्यावरती तांदूळ जर दळून आणला तर तांदळाचा पिठाचा कलर बदलतो आणि पांढरे मोदक होत नाहीत. सर्वात महत्त्वाची टीप आहे, कारण जर पान पांढरं पीठ नसेल तर आपल्या मोदकाचा कलरही पांढरा शुभ्र येत नाही. यासाठी नेहमी तांदूळ दळून आणताना आपल्याला तांदळावरतीच दळायचे आहेत. त्यानंतर पुढची टीप, ज्यावेळेस तांदूळ आपण गिरणीतून दळून आणतो तो दळून आणल्यानंतर अगदी बारीक दळून आणायचा आहे आणि घरी दळून आणल्यानंतर तो चाळून घ्यायचा आहे.
तांदूळ चाळल्यानंतर त्यामध्ये थोडाफार अर्धे तांदूळ आणि पिठाच्या गुठळ्या निघ निघतात आणि जर ह्या गुठळ्या पिठामध्ये राहिल्या तर त्या मोदक बनवताना मोदकामध्ये येतात आणि मोदक यामुळे फुटू शकतात. यासाठी मोदक बनवताना नेहमी पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. आता आपण तांदळाचे मोदक उकडीचे मोदक बनवताना एक ज्या वाटीने किंवा ज्या भांड्याने आपण पीठ घेणार आहे ते सपाट भांडं घ्यायचं आहे, कारण जर जास्त पीठ घेतलं तर पाण्याचं प्रमाण चुकू शकतं. एक वाटी सपाट पिठासाठी आपल्याला एक वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे, किंवा तुम्ही इथं दीड वाटी पाणी किंवा दीड वाटी दूध वापरू शकता. दूध वापरल्यामुळे मोदक मऊ आणि पांढरे शुभ्र होतात. आता या पाण्यामध्ये आपण एक चमचा तूप, एक चमचा लोणी किंवा एक चमचा तेल वापरू शकता. या तिन्हीपैकी एक वापरायचा आहे. एक वाटी पिठासाठी एक चमचाच वापरायचा आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये पीठ घालणार आहे. जर पाण्यामध्ये तुम्ही दूध वापरलं असेल तर या मध्ये आपण मीठ घालताना नेहमी पिठामध्ये मीठ घालायचं आहे, कारण दूध पाण्यामध्ये घातलं असल्यामुळे जर आपण मीठ दुधामध्ये घातलं तर दूध फुटण्याची शक्यता असते. यामुळे जर दूध वापरलं असेल तर सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा, मीठ घालताना ते पिठामध्येच घालायचं आहे. आणि उकळी आल्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला पीठ मिक्स करून व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम लो ठेवून पाच मिनिटासाठी वाफ आणायची आहे. पाच मिनिटानंतर झाकण काढून हे पीठ पुन्हा हलवून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला याची दहा मिनिटासाठी वाफ काढायची आहे. दहा मिनिटानंतर हे पीठ थोडंसं गरम असतं. आता हे थोडं गरम असलेलं पीठ ताटामध्ये घ्यायचं आणि जर आपण हाताने जर हे पीठ मळायला गेलो तर हाताला चटका बसण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीला आपण एक वाटीला तेल किंवा तुपाचा हात लावून सुरुवातीला वाटीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि वाटीने पीठ मळून घेतल्यानंतर जर तुम्हाला हे पीठ थोडंसं घट्ट वाटलं तर हाताला कोमट पाणी किंवा रूम टेम्परेचरचं पाणी लावून अगदी छान मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ छान मळाल तेवढा तुमचा मोदक अगदी छान मऊ होतो. आणि जर पीठ तुम्हाला थोडंसं घट्ट वाटलं तर पुन्हा थोडंसं पाण्याचा हात घेऊन तेल आणि तुपाचा हात लावून तुम्ही अगदी छान हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळून झाल्यानंतर हे आपलं मोदकासाठी परफेक्ट पीठ झालं आहे का हे पाहण्यासाठी या पिठातला एक छोटी गोळी हातावर घ्यायची आणि छान गोल फिरवायची आणि ती थोडीशी अशी प्रेस करून बघायची. जर ह्याला साईडनं जर क्रॅक अशा चिरा गेल्या नाही तर समजायचं मोदकासाठी परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे. आणि जर थोड्या क्रॅक गेला तर पुन्हा हे थोडंसं पीठ मळून घ्यायचं आणि नंतर बघा त्याला अशा क्रॅक गेल्या नाही म्हणजे हे पीठ तयार होतं. आता आपण सारण पाहूया. सारण बनवताना मोदकासाठी नेहमी ओला नारळ वापरा. ओला नारळ आपल्याला एकतर खोवणीने खवून घ्यायचा आहे किंवा मिक्सरला तुम्ही साल काढून बारीक करून घेऊ शकता, पण मिक्सरच्या तुलनेत खोवून घेतलेला नारळ आहे तो मऊ आणि पांढरा शुभ्र निघतो.
सारण बनवताना एक वाटी ओल्या नारळाच्या चवसाठी आपल्याला अर्धी वाटी गूळ वापरायचा आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्ही थोडं जास्त गोड खात असाल तर थोडंसं गूळ जास्त वापरू शकता आणि कमी गोड खात असाल तर गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी करू शकता. या नंतर आपण यामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घालू शकतो. नंतर टेस्टसाठी आपण जायफळ आणि विलायची पावडर घालू शकतो. जायफळ आणि विलायची पावडर घातल्यामुळे अगदी मो मोदकाचं सारण अगदी छान टेस्टी बनतं. आणि आपण एक वाटी सारणासाठी एकच चमचा तूप वापरणार आहे. आणि तूप कढईमध्ये गरम केल्यानंतर त्यामध्ये गूळ वितळून घ्यायचा. गूळ वितळून घेतल्यामध्ये मुळे गुळामध्ये जर काही कचरा किंवा खडा असतो तो दिसतो आणि तो आपल्याला काढता येतो. आणि गूळ वितळल्यानंतर त्यामध्ये ओला नारळ घालायचा आणि छान असं त्यातलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यातलं पाणी आटवून घ्यायचं आहे. पाणी आटल्यानंतर आपण त्यामध्ये तळ ड्रायफ्रूट्स जे वापरणार आहे ते तळून वापरायचे आहेत आणि त्याच भांड्यामध्ये खसखस भाजून ती पण आपल्याला त्यामध्ये भाजून घेतलेली खसखस घालायची आहे आणि ती घालायची आहे. आणि ड्रायफ्रूट थोडेसे पाणी आटल्यानंतरच वापरायचे आहेत, म्हणजे छान खाताना असे ते करकरीत लागतात. मोदकातलं पाणी आपल्याला सगळं आटवून असं सुट्टं मो सारण तयार करून घ्यायचं आहे. कारण जर सारणामध्ये पाणी राहिलं तर मोदक उकडताना सारणाच्या वाफ पाण्याच्या वाफेमुळे मोदक फुटू शकतो. यासाठी आपल्याला सारणातलं सगळं पाणी आटवून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला सारणामध्ये विलायची आणि जायफळ पावडर घालायची आहे, त्यामुळे त्याचं टेस्ट सारणामध्ये छान लागते. आणि हे सारण थंड झाल्यानंतर असे याचे छोटे हलक्या हाताने लाडू बांधून घ्यायचे आहेत. लाडू बांधल्यामुळे मोदक ज्यावेळेस आपण मोदकामध्ये सारण भरतो तर हातालाही लागत नाही आणि पांढरा शुभ्र मोदक तयार होतो. आता या पिठातला आपली गोळी हातावर घेऊन त्याचे आपल्याला पारे बनवायचे आहे. बघा, तुम्हाला जमल तशी पारे बनवायची. पारे बनवताना ती वरच्या साईडला अगदी पातळ आणि खालच्या साईडला थोडीशी जाडसर पारे बनवायची आहे. आणि त्यामध्ये सारणाचा जो लाडू आपण बनवलेला आहे तो सहज ठेवून घ्यायचा आणि बघा आपल्या हातालाही लागत नाही. आणि अंगठा आणि अंगठ्या शेजारच्या दोन बोटांच्या साहाय्याने आपल्याला मोदकाला पाऱ्या जवळजवळ जेवढ्या होतील तेवढ्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि नंतर आपण मोदक अगदी हलक्या हाताने वरच्या साईडला जुळवत यायचं आहे आणि जर वरती थोडंफार एक्स्ट्राचं पीठ झालं तर ते पीठ काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी मस्त पाकळ्या भरपूर असलेला इथं मोदक आपला तयार झालेला आहे. जर तुम्हाला आता मोदकाची पारे करून जर मोदक बनवायला येत नसेल तर तुम्ही हे पारे पुरी यंत्राने करू शकता. आता हातावर एक गोळी घ्यायची, गोल फिरवायची आणि इथं पुरी यंत्राला बघा इथं मी प्लॅस्टिकचा पेपर ठेवलेला आहे आणि त्यावरतीही मोदकाचा एक आपण जो गोळी घेतली ती ठेवून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि त्याची अशी पुरी लाटून घ्यायची. खूप पातळ नाही, थोडीशी जाडसर ठेवायची आणि यालाही आपण पाऱ्या करून मोदक बनवू शकतो. किंवा तुम्ही सुक्कं पीठ लावून या एक गोळीला सुक्कं पीठ लावून ती गोळी पोलपट बेलण्यानेही लाटून घेऊ शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही इथं मोदकासाठी लागणारे पारे बनवून मोदक बनवू शकता. आणि जर तुमच्या मोदकाच्या अशा पाऱ्या थोड्याफार खाली बसल्या तर हाताने त्या थोड्याशा उचलूनही घेऊ शकता. बघा या पद्धतीने दुसराही मोदक आपला बनवून तयार झालेला आहे. आता हे हाही मी इथं चाळणीमध्ये ठेवून घेत आहे. आता मोदक उकडताना नेहमी केळीचं पान वापरा किंवा तुम्ही हळदीचं पानही वापरू शकता. पण हळदीच्या पान पानावर जर मोदक तुम्ही उकडत असाल तर हळदीच्या पानाचा थोडा वास मोदकांना लागतो. जर तो तुम्हाला आवडत नसेल तर एकतर तुम्ही मोदक केळीच्या पानावर उकडा, कारण केळीच्या पानावरचे मोदक अगदी छान होतात आणि चिटकतही नाहीत. जरी केळीचं पान आणि हळदीचं पान नसेल तर तुम्ही कॉटनचं कापड ओलं करून ठेवून त्यावरही मोदक उकडू शकता. किंवा हे तुम्ही मोदकाला खालच्या साईडला थोडं तूप किंवा तेलाचा हात लावून चाळणीलाही तेल लावून व्यवस्थित असं त्यावरही ठेवून मोदक उकडू शकता. आणि आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करून दहा मिनिट असे मोदक उकडून घ्यायचे आहेत आणि दहा मिनिटानंतर गॅस बंद करायचा. आणि तुम्ही इथं पाहू शकता मस्त वाफळलेले आपले मोदक तयार झाले आहेत. या पद्धतीने अगदी छान मस्त पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत असे मोदक तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.